पोलीस भरतीसाठी तयारी करणाऱ्या तरुणांसाठी आनंदाची बातमी आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आता राज्यात दहा हजार पोलिसांची भरती केली जाणार आहे. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून ही भरती केली जाणार असून गृह विभागाने दोन हजार चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतची रिक्त पोलिसांची पदे भरण्याची मान्यता दिली आहे. सध्या उन्हाळा सुरू आहे. उन्हाळ्यानंतर पावसाळा सुरू होणार आहे. त्यामुळे गणेश उत्सवानंतरच पोलीस भरतीची मैदानी चाचणी सुरू होणार असून साधारणपणे पंधरा सप्टेंबरनंतरच पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू होईल, असंही सांगण्यात येत आहे. यंदा दहा हजार पोलीस भरतीसाठी बारा ते तेरा लाख अर्ज येऊ शकतात. उन्हाळ्यात तापमान जास्त असल्याने सध्या पोलीस भरती घेतली जाऊ शकणार नाही आहे. मागच्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये पोलीस भरतीच्या सतरा हजार जागांसाठी सतरा लाख अर्ज आले होते. दरम्यान आताही काही लाखामध्ये अर्ज येण्याची शक्यता आहे. काय आहेत पोलीस भरतीचे निकष पाहूया. पोलीस भरतीमध्ये एका पदासाठी एकाच ठिकाणी अर्ज करायचे आहे. जर तुम्ही जास्त अर्ज भरले तर ते बाद करण्यात येईल. दोन ठिकाणी अर्ज केल्याबद्दल उमेदवाराला बाद ठरवण्यात येत आहे. जर एखाद्या उमेदवार दुसऱ्या जिल्ह्यात उपस्थित राहिला तर त्याला दोन ठिकाणी अर्ज केल्याबद्दल चाचणी देता येणार नाही आहे. या भरतीसाठी चार महिन्याचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पाहत रहा सोलापुरी कट्टा.